Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती गुरुपौर्णिमेनिमित्तच असणार आहे, कारण येत्या 10 जुलै 2025 रोजी आहे गुरुपौर्णिमा. आता गुरुपौर्णिमेला अवघे 10 दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि ज्यांची कोणाची सेवा सुरू झालेली नाही ते नक्कीच आजपासून सेवेला सुरुवात करू शकतात. आता काही कारणास्तव ज्यांना आजही सेवा करणं शक्य होणार नाही, म्हणजेच संकल्पयुक्त सेवा करणं ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी फक्त नामस्मरण केलं तरीही चालणार आहे. जसं जसं जमेल तसं तसं नामस्मरण आपल्याला करायचं आहे आणि गुरुपौर्णिमा येईपर्यंत स्वामी चरित्र सारामृताचं एक तरी parayan आपल्याकडून झालं पाहिजे, एवढं तरी आपण करायलाच हवं. तर बघा, जी काही सेवा करायची आहे त्याचे नियम काय आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल बघितला तर आपल्या चॅनलवर जाऊन तो बघू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही जाणून घेणार आहोत त्यामध्ये काही वस्तूंचा समावेश आहे ज्या की आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत घरी घेऊन यायच्या आहे. आता गुरुपौर्णिमा म्हटलं तर गुरूंचा दिवस आहे आणि स्वामींची सेवा तर आपल्याला करायचीच आहे, पण गुरुपौर्णिमेनिमित्त जर आपण काही गोष्टी घरी घेऊन आलो आणि त्याचा समावेश आपल्या देवघरामध्ये केला किंवा स्वामींच्या सेवेमध्ये केला तर निश्चितच स्वामींचा जो आशीर्वाद आहे तो आपल्याला अजून मिळणार आहे आणि स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आता स्वामी म्हटलं तर फक्त भक्तीचे भुकेले असतात हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे आणि म्हणून आपण भक्ती करायलाच हवी. पण ज्या काही आवडीनिवडीच्या गोष्टी आहे त्या जर आपण देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्याला देखील त्याचं एक प्रकारे समाधान लाभत असतं आणि म्हणूनच ज्या काही पुढच्या गोष्टी सांगत आहे त्या तुम्ही घरी आणण्याचा प्रयत्न करा. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे हिना अत्तर. स्वामी महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जर तुम्ही अजूनही पूजेमध्ये हिना अत्तरचा वापर करत नसाल तर हिना अत्तर तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. बघा, त्यामध्ये डुप्लिकेटही मिळतं पण आपल्याला ओरिजिनलच आणायचं आहे. तर साधारणतः ते 80 ते 85 रुपयापर्यंत एक बॉटल तुम्हाला छोटीशी मिळून जाईल. नक्कीच ते जर तुम्ही दररोज पूजेमध्ये वापरलं तर त्याचा आपल्यालाही समाधान लाभतं आणि स्वामींना हिना अत्तर खूप आवडायचं, त्यामुळे हिना अत्तर आणि अष्टगंध आपण जर एकत्र करून स्वामींच्या कपाळी लावलं तर निश्चितच त्याने स्वामी देखील प्रसन्न होणार आहे आणि आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद देखील प्राप्त होणार आहे. त्यामुळे हिना अत्तर आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं. ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती असेल त्यांनी नक्कीच हिना अत्तर देवघरामध्ये ठेवा आणि त्याचा दररोज वापर करा. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आता तुम्ही सेवा वगैरे करतच आहात, पण जर तुमच्याकडे अजूनही स्वामी चरित्र सारामृत नसेल, आता बघा सेवा जर करत असाल तर अर्थातच तुमच्याकडे सारामृत आहे, पण बरेच सेवेकरी अजूनही असे आहे की ते मोबाईलवर बघून सारामृत वगैरे वाचतात. तर अजूनही तुम्ही स्वामी चरित्र सारामृत घेतलेलं नसेल तर तुम्ही ते घरी घेऊन या, आपल्या देवघरामध्ये ते ठेवा. दररोज स्वामींसमोर त्याचा एक जरी अध्याय वाचला तरीही चालणार आहे. इतके दिवस तुम्ही मोबाईलमध्ये बघून वाचलं तर हरकत नाही, पण आता तरी गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृत घरी घेऊन या.
त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे माळ. बघा, माळ म्हटलं तर त्या माळेवर आपण दररोज नामस्मरण करतो. आता नामस्मरण आपण कधीही कुठेही कसंही करू शकतो, त्याला काही बंधन नाही. पण जर आपण स्वामींसमोर बसलो आणि हातामध्ये माळ घेऊन स्वामींचं जे काही नाम आहे ते जपलं तर निश्चितच स्वामी महाराज देखील आपल्याला जपत असतात. जो स्वामींचं नाम जपतो त्याला स्वामी जपतच असतात. पण एरवी आपण कुठेही नाम घ्यायला हरकत नाही, पण दिवसभरामध्ये एकतरी वेळ असा असायला हवा की आपण स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर बसून हातामध्ये माळ घेऊन ती माळ जपली पाहिजे. माळ जपत असताना एक प्रकारे आपलं लक्षही त्या ठिकाणी लागलेलं असतं, म्हणून माळ आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तर तुळशीची माळ तुम्ही नक्कीच आणू शकतात आणि त्यावर स्वामींचा जो काही मंत्र आहे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुम्ही जपू शकतात. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे शंख. तुमच्या देवघरामध्ये जर अजूनही शंख नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत शंख घरी घेऊन येऊ शकतात, कारण स्वामी महाराजांच्या पूजेमध्ये शंख हा अतिशय प्रिय आहे. स्वामी महाराज म्हटलं तर भगवान विष्णूंचेच अवतार आहे आणि भगवान विष्णूंना शंख हा अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीचा भाऊ म्हणून शंख हा ओळखला जातो आणि हा जो शंख आहे तो जर आपण आपल्या देवघरामध्ये ठेवला तर माता लक्ष्मीही प्रसन्न होणार आहे आणि स्वामींचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे अजूनही जर तुम्ही शंख देवघरामध्ये ठेवलेला नसेल तर तुम्ही या कालावधीमध्ये कधीही किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही घरी घेऊन येऊ शकतात आणि त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकतात. आता पाचवी गोष्ट म्हणजे काय, तर औदुंबर वृक्षाचं जे मूळ आहे ते बघा सगळ्यात महत्वाची. आता ज्या काही 4-5 गोष्टी सांगितलेल्या आहे त्यापैकी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे औदुंबर वृक्षाचं मूळ. आता जिथे कुठे औदुंबर वृक्षाचं झाड उगवलेलं असेल, आता केंद्राच्या ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी तर असतंच असतं, पण औदुंबर वृक्ष हे कुठेही उगवतं. औदुंबर म्हणजे उंबराचं जे झाड असतं त्यालाच औदुंबर असं म्हटलं जातं. तर हे जे झाड आहे ते अगदी सहज कुठेही उगवतं. जर तुम्हाला कुठेही ते उगवलेलं आढळलं तर त्याचं मूळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता फक्त मंदिरातलंच असायला हवं असा काहीही नियम नाही, कारण जिथेही औदुंबर उगवतो तिथे त्याला तितकंच अनन्यसाधारण असं महत्व असतं. तुम्ही गुरुचरित्र parayan जर वाचलेलं असेल, केलेलं असेल तर तुम्हाला औदुंबर वृक्षाच्या बाबतीतली जी कथा आहे ती देखील माहीत आहे. स्वतः भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी तुझी सेवा करेल, जो कोणी तुला प्रदक्षिणा घालेल त्याच्या घरामध्ये भरभराट कायम होईल, त्याच्या अडचणी स्वतः आम्ही दूर करू आणि त्याची जी काही आर्थिक परिस्थिती असेल किंवा ज्या काही समस्या असतील, वैवाहिक म्हणा, आर्थिक म्हणा, मानसिक म्हणा किंवा शारीरिक म्हणा, अशा प्रकारच्या कुठल्याही जर समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी औदुंबर वृक्षाचा आशीर्वाद या ठिकाणी महत्वपूर्ण ठरेल. जो कोणी औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालेल त्याच्या 7 जन्मांची जी काही पापं आहे, म्हणजे आता ह्या जन्मापुरताच मर्यादित नसून इथून मागचे जेवढे आपले जन्म झालेले आहे त्याचाही जो काही भाग आहे तो आपल्या वाट्याला येत असतो, त्याचंही पाप आपल्याला आत्ता लागत असतं, तेही कर्म आपल्या वाट्याला येत असतात. पण त्यातून मुक्तता हवी असेल तर निश्चितच आपण औदुंबर वृक्षाची सेवा करायला हवी. तर निश्चितच तुम्ही औदुंबर वृक्षाची सेवा तर कराच, मंदिरात जेव्हा आपण जातो तेव्हा त्या ठिकाणी प्रदक्षिणा घालतातच, पण या औदुंबर वृक्षाचं जे मूळ आहे ते जर आपण आपल्या देवघरात आणलं ठेवलं तर निश्चितच घरामध्ये कुठेही जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल आणि घरामध्ये मुळात बाहेरची जी निगेटिव्हिटी आहे, वाईट बाधा आहे ती घरात प्रवेश करणार नाही. कारण दत्त महाराजांचं जे काही सामर्थ्य आहे ते तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे. दत्त महाराजांसमोर कोणतीही वाईट शक्ती फार काळ टिकू शकत नाही आणि म्हणूनच असं हे औदुंबर वृक्षाचे जे मूळ आहे ते आपण देवघरात ठेवले तर साक्षात दत्त महाराजांचा वास आपल्या घरामध्ये राहणार आहे असंच त्या ठिकाणी म्हटलं जाईल. म्हणून हे मूळ आपल्याला घरी ठेवायचं आहे. तर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही ते मूळ घरी घेऊन येऊ शकतात. फक्त घरी आणण्यापूर्वी औदुंबर वृक्षाच्या झाडाजवळ जाताना थोड्या पिवळ्या अक्षता घेऊन जायच्या आहे, थोडं प्रसाद म्हणून साखर वगैरे घेऊन जायचे आहे, त्या ठिकाणी नमस्कार करायचा आहे, औदुंबर वृक्षाला विनवणी करायची आहे की मी या मुळाच्या माध्यमात दत्त महाराजांना घरी घेऊन जात आहे आणि त्यांचा कृपा आशीर्वाद माझ्यावर कायमस्वरूपी राहो अशीच मी या ठिकाणी प्रार्थना करत आहे. तर या मुळांच्या रूपात दत्त महाराज तुम्ही माझ्या सोबत चला आणि घरात वास्तव्य करा अशी प्रार्थना करायची आणि ते मूळ घरी आणल्यानंतर थोडंसं धुवून घ्यायचं, कपड्याने थोडं कोरडं करून घ्यायचं आणि एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या कपड्यामध्ये ते गुंडाळून आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं. देवघर छोटं असेल तर ड्रॉवरच्या वगैरे कप्प्यामध्ये ठेवलं, दर गुरुवारी काढून त्याची पूजा केली, पुन्हा ड्रॉवरमध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे औदुंबर वृक्ष आपल्याला आपल्या देवघरामध्ये गुरुपौर्णिमेपर्यंत ठेवायचा आहे आणि दत्त महाराजांचा स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, गुरुपौर्णिमेपर्यंत घरी काय घेऊन यायचं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. या बाबतीत जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. तसेच चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.